धनगर समाजाच्या विविध मागण्यासाठी पंढरपूर येथे सुरू असलेले 15 दिवसापासून उपोषण, या उपोषणाला पाठिंबा दर्शविण्यासाठी डोणगाव येथे रास्ता रोको आंदोलन. डोणगाव, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी धनगर समाजाच्या हजारो कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन करून पंढरपूर येथे सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा दर्शविला आहे. या आंदोलनात धनगर समाजातील प्रत्येक गावातून, तालुक्यातून व जिल्ह्यातून लोकांनी एकत्र येऊन रास्ता रोको आंदोलन करून पुणे ते नागपूर जाणार हायवे रस्ता बंद करून आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये धनगर समाजाचे झुंजार नेते एकनाथ भाऊ खरात व नारायण खोडवे हे आंदोलनाचे प्रमुख सूत्रधार होते. यांनी या आंदोलनासाठी गावोगाव जाऊन धनगर समाजाला जनजागृती करून पंढरपूर येथे सुरू असलेल्या आंदोलनाला खेड्यापाड्यातून व गल्ली गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत हे आंदोलन कशा प्रकारे नेता येईल व धनगर समाजाला ST या आरक्षणाची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी या मागणीसाठी पंढरपूर येथे 15 दिवसापासून जे आंदोलन सुरू आहे, हे आंदोलन अतिशय मोठ्या प्रमाणात मोठे रूप धारण करू नये यासाठी लवकरात लवकर STमधून धनगर समाजाला आरक्षण देण्यात यावे यासाठी हा एक दिवसीय धरणे आंदोलन, रास्ता रोको करण्यात आला होता. यामध्ये धनगर समाजाचे अनेक मोठे मोठे नेते या आंदोलनात सहभागी झाले होते.
उपोषण करीत आहे, तरी त्यांची दखल येत्या 24 तासात जर घेतल्या गेली नाही तर उद्या सर्व महाराष्ट्रातील धनगर समाज हा पंढरपूरला ही धनगर समाजाची ताकद आहे ती दाखवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सुद्धा मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर, अहिल्यादेवी होळकरांचं वारसदार आहोत. त्यांचे रक्त आमच्या धमन्यामध्ये सळसळ करत आहे. इथून पुढे जर या सरकारनं आमची गांभीर्याने दखल घेतली नाही तर आम्ही सुद्धा या सरकारला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. हा निर्वाणीचा इशारा मला सरकारला
येळकोट, येळकोट!
बाबासाहेब आंबेडकरांचं, बाबासाहेब आंबेडकरांचं. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
थोडा मागच्या साईडला सायकलवर घ्या. चला चला.
घेतल्याशिवाय राहत नाही. जय मल्हार!